आज आपण पाहणार आहोत लहान मुलांना आवडणारी आणि मोठ्यांना चहाबरोबर खाण्यासाठी उत्तम अशी मैदा न वापरता फक्त गव्हाच्या पिठापासून बनवलेली बिस्किट. ही बिस्किट खूप खुसखुशीत आणि पौष्टिक आहेत. विशेष म्हणजे ज्यांच्याकडे ओव्हन आहे ते ओव्हनमध्ये करू शकतात आणि ज्यांच्याकडे ओव्हन नाही ते साध्या कढईमध्ये ही बिस्किटं बनवू शकतात. छान कुरकुरीत आणि आतमधून खुसखुशीत अशी तयार होतात. तेही मी तुम्हाला आज दाखवणार आहे. नमस्कार, मी सारिका, SARIKA'S KITCHENमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी बनवलेल्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात त्या नक्की कमेंट करून सांगत चला आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला subscribe करा. तर मी इथे आता अर्धा कप साखर आणि अर्धा कप दूध हे मिक्स करून घेणार आहे. तर ही साखर आपल्याला याच्यात विरघळायची नाही आहे, तर तिला अशीच राहू द्यायची आहे. त्यानंतर मी थोडं 2-4 वेळा फिरवून साईडला वाटी ठेवून देते. तर मी आता इथे घेते गव्हाचं पीठ. तर इथे मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेणार आहे. तर हे आता अर्धा कप, आता 1.5 कप टाकून झाले. त्यानंतर लागणार आहे रवा. तर रवा मी इथे 1 कप घेणार आहे. तर मी इथे रवा बारीक घेतलेला आहे. जर तुमचा रवा जाड असेल तर तुम्ही त्याला थोडा मिक्सरमध्ये फिरवून घ्या. तर मी इथे बारीकच रवा वापरलेला आहे. त्यानंतर डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, हा 1/4 कप घेतलेला आहे. त्यानंतर मिल्क पावडर, तर मिल्क पावडर मी 2 चमचे टाकून घेणार आहे. तर मिल्क पावडर हे ऑप्शनल आहे. त्यानंतर बिस्किटाला चव येण्यासाठी मी त्यात वेलची पूड आणि काजू, बदाम, पिस्ता तर हे त्यात मी टाकून घेणार आहे. आता हे यात टाकून घेतलं आहे. त्यानंतर हे थोडं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर यावर टाकायचे तूप. तर मी इथे 4 चमचे तूप टाकून घेते. तूप जास्त नाही टाकायचं, फक्त 3 ते 4 चमचेच तूप टाकायचं.
आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स व्हायला पाहिजे. आता हे छान मिक्स करून झालं आहे. तर मी मध्यभागी दूध आणि हे साखर मिक्स केलेलं ते टाकून घेणार आहे. तर मी अगोदर खालची साखर काढून घेते. तरी साखर आपल्याला जास्त त्यात विरघळायची नाही आहे, कारण बिस्किटांमध्ये जी साखर लागते खाताना ती खूप छान लागते आणि बिस्किटांवर जी दिसते ती खूप छान दिसते, म्हणून तिला अजिबात विरघळायची नाही आहे. तर मी थोडं थोडं दूध आणि साखरचं मिश्रण घालून पीठ घट्ट मळून घेणार आहे. तर पीठ जास्त सैल करायचं नाही आहे, नाहीतर बिस्किट व्यवस्थित होणार नाहीत, म्हणून पीठ घट्टच भिजायचं आहे. तर मी आता राहिलेलं सर्वच दूध साखरेचं मिश्रण ते टाकून घेणार आहे. तर पूर्णच टाकून घेतले. आता व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पीठ सैल वाटत असेल तर तुम्ही त्यात अगदी थोडं गव्हाचं पीठ टाकून व्यवस्थित पीठ करून घ्याल. हे बघू शकतात, आता पीठ इथे छान मळून झालं आहे. तर पीठ मळून झाल्यावर त्याला झाकून 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवून द्या. त्यामुळे रवा चांगला फुलेल आणि बिस्किटं खुसखुशीत होतील. आता याला हातानेच थोडं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, जास्त नाही मळायचं आहे, कारण त्या आतमधल्या लेयर यायला पाहिजे म्हणून. तर आता हे मळून झालं आहे. तर याचे मी आता गोळे बनवून घेते. तर मी याचे 3 गोळे तयार करून घेते. तर इथे आपल्याला लाटायचं अजिबात नाही आहे, तर हातानेच तयार करून घ्यायचे आहेत. तर असा रोल करायचा आहे, हाताने चोळून झाल्यानंतर एक रोल बनवायचा आहे. दोघं साईडने व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आणि असा रोल करून झाला की त्याला थोडं वरून प्रेस करून द्यायचं आहे. हे अशा पद्धतीने त्याला एक चौकोनी आकार आपल्याला द्यायचा आहे, जसा बिस्किटांचा आकार असतो त्या पद्धतीने. तर सुरीने कापून घ्यायचं आहे, अगदी बारीक कापायचे आहेत, म्हणजे तळायलाही सोपं जातं किंवा ओव्हनमध्ये बेक व्हायलाही सोपं जातं आणि छान कुरकुरीत तयार होतात, आतला भाग कच्चा राहत नाही, म्हणून बारीकच करायचे.
किंवा तुम्हाला आवडतील त्या आकारात तुम्ही कापून घ्या. या असं सुरीच्या मदतीने त्याला थोडा चौकोनी शेप द्यायचा प्रयत्न करायचा. तर मी बाकीचे सर्व बिस्किट आता बनवून घेते. बघू शकतात किती छान तयार झालेत. तर मी आता यांना एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आता इथे सर्व बिस्किटं तयार झालेली आहेत. तर यातले मी फक्त अर्धी बिस्किटं तेलात तळून घेणार आहे आणि अर्धे हे ओव्हनमध्ये बनवून दाखवणार आहे. तर चला तळायला सुरुवात करूया. तर मी कढईत तेल गरम करून ठेवलेलं होतं. जास्त कडक तेल गरम करायचं नाही, नाहीतर टाकताच बरोबर ते लाल होऊन जातील, जळून जातील. म्हणून मध्यम आचेवरच तळून घ्यायचे आहे. मध्यमच तेल गरम करून घ्यायचं आहे. बिस्किटं तळत असताना गॅसची आच मंद ठेवायची. तर हळूवारपणे बिस्किटं त्यात टाकून घ्या आणि हलक्या हातानेच पलटवायची आहेत. बिस्किटांना दोन्ही बाजूंनी सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर तळण्यासाठी घाई अजिबात करू नका, वेळ लागतो, कारण आतमधला भाग कच्चा राहायला नको. बिस्किटं छान कुरकुरीत आणि आतून छान खुसखुशीत असायला हवी, म्हणून फुल गॅसवर तळल्याने फक्त वरून लाल होतील पण आतमधून कच्ची राहून जातील. तर बघू शकतात की किती छान बिस्किटं तळून झालेली आहेत. तर मी तिला आता काढून घेते. बघू शकतात की बिस्किटांना छान कलर आलेला आहे.
तर इथे अर्धी बिस्किटं मी तळून घेतलेले आहेत. आणि वरून छान साखरही दिसते, तर मुलांना तर नक्कीच आवडतील. तर आता दुसरी पद्धत बघून घेऊ. हे बघा, त्यांना किती छान लेयर दिसते. तर मी तुम्हाला हे बिस्किट तोडून दाखवते. आतमधूनही छान तयार झालेले आहेत. आणि खायलाही छान कुरकुरीत आहे, तुम्ही ऐकलंच असेल. त्यानंतर आता राहिलेले अर्धे ते ओव्हनमध्ये करायचे आहेत. ज्यांच्याकडे ओव्हन आहे त्यांच्यासाठी ही दुसरी पद्धत. ओव्हनला 180 डिग्रीवर प्रीहीट करून घ्यायचं आहे. तर बिस्किटांना बेकिंग ट्रेमध्ये ठेवून घ्यायचं. बेक करताना बिस्किटांवर लक्ष असू द्या, त्यांचा रंग सोनेरी झाला की ते बाहेर काढून घ्या. अगदी मी 10 मिनिटावरच ठेवलेलं आहे. 10 मिनिटात त्यांना पलटवून पण घ्यायचे आहेत. तर बघू शकतात की ओव्हनमध्ये बनवलेले बिस्किटही किती सुंदर दिसत आहेत, त्यांनाही छान कलर आला आहे आणि दोघं बाजूंनी छान शेकले गेलेले आहेत, बघू शकतात. तर मी यांना आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर ही आहेत आपली गव्हाच्या पिठाची खुसखुशीत बिस्किट. तुम्ही पाहिलं असेल की तळलेली असो किंवा ओव्हनमध्ये बेक केलेली असो, दोन्ही पद्धतींनी ती अप्रतिम झाली आहेत आणि एकसारखीच झालेली आहेत. तर मी तुम्हाला तळलेली दाखवली होती की कशी झाली, आता ओव्हनमध्ये बनवलेली कशी झालेली आहे ती मी दाखवते. बघा, अगदी इझी तुटलेली आहे, आतमधूनही छान लेयर दिसत आहेत, छान शेकून झालेली आहे.
तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुमच्या मुलांना आणि घरातल्यांना नक्कीच आवडेल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.